सडेतोड अजित पवारांसाठी राज ठाकरेंची बेधडक पोस्ट, म्हणाले, ना जातीवादी ना पिंगा, दिलदार विरोधक जाणं राजकारणाचं मोठं नुकसान. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख rajthackeray यांनी उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या निधनानंतर एक भावनिक पोस्ट लिहिलेली आहे. ajitpawar यांच्यासह एकूण 5 जणांचा विमान अपघातात मृत्यू झाला आहे. ajitpawar यांच्या निधनाने महाराष्ट्राच्या राजकारणात एक उमदा नेता गमावलेला आहे असं rajthackeray यांनी म्हटले. माझे मित्र आणि राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar यांचं निधन झालंय. महाराष्ट्राच्या राजकारणाने एक उमदा नेता गमावला आहे. ajitpawar यांचा आणि माझा राजकारणातला प्रवेश हा काहीसा एकाच काळातील, अर्थात आमचा परिचय हा बराच नंतरचा, पण राजकारणावर कमालीचं प्रेम या एका गुणावर ajitpawar यांनी महाराष्ट्राच्या राजकारणात खूप मोठी झेप घेतली. ajitpawar हे पवार साहेबांच्या मुशीत जरी तयार झालेले नेते असले तरी त्यांनी नंतर स्वतःची स्वतंत्र ओळख निर्माण केली आणि ही ओळख महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात ठसवली. 1990च्या दशकात महाराष्ट्रात शहरीकरणाने वेग पकडला. ग्रामीण भाग अर्ध शहरीकरणाकडे झुकू लागला तरी तिथल्या राजकारणाचा बाज हा ग्रामीणच होता. जरी तिथल्या प्रश्नांचं स्वरूप हे काहीसं शहरी होत चाललं असलं तरी या पद्धतीच्या राजकारणाचा पूर्ण अंदाज आणि ते उत्तम पद्धतीने कसं हाताळायचं याचं कसब अजित पवारांकडे होतं. पिंपरी चिंचवड आणि बारामती ही त्याची दोन उत्तम उदाहरणं. पिंपरी चिंचवड असेल की बारामती असेल, अजितदादांनी या भागांचा कायापालट केला. हे त्यांचे राजकीय विरोधक पण मान्य करतील. प्रशासनावर अचूक पकड आणि एखाद्या फाईलीचा गुंता सोडवताना त्याची गाठ नक्की कुठून सोडवायची याचं अचूक ज्ञान असलेला हा नेता होता. प्रशासन हे सत्ताधाऱ्यांच्यापेक्षा वरचढ होण्याच्या काळात असा नेता महाराष्ट्राने गमावणं हे अतिशय दुर्दैवी आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.